नमस्कार, मी शिल्पा ठोकडे, तहसीलदार करमाळा. मी ज्यावेळी फेब्रुवारी महिन्यामध्ये हजर झाले त्यावेळी माझ्याकडे रस्ता केसेस जवळजवळ चारशे सत्तावीस होत्या आणि माढ्याहून ट्रान्सफर झालेल्या केसेस सत्तेचाळीस होत्या. पैकी सध्याच्या घडीला आता सव्वा तीनशे केसेस शिल्लक आहेत, रस्त्याचे केसेस शिल्लक आहेत आणि माढ्याच्या ज्या ट्रान्सफर झालेल्या केसेस आहेत त्या एकोणीस शिल्लक आहेत. या ज्या केसेस निर्गत झालेल्या आहेत यामध्ये कायमस्वरूपी किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण निकाल दिलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये किंवा त्यांचा माल जागच्या जागी पडून राहू नये यासाठी. आणि कुणबी दाखले जे आहेत ते आपण ज्यावेळेपासून दाखल्यांचं भाषांतर चालू झालं त्यावेळेपासून दाखले द्यायची प्रक्रिया चालू झालेली आहे. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तेवीस हजार तेवीस हजार सातशे बावीस दाखले निर्गत केलेले आहेत. संजय गांधीची जी प्रकरणं आहेत ती या महिन्यामध्ये पंधराशे त्र्याहत्तर मंजूर झालेली आहेत. असे उच्चांकी संजय गांधीची प्रकरणं मंजूर झालेली आहेत. प्रकरणं मंजूर करत असताना लाभार्थ्यांना त्रास होऊ नये किंवा एका एका कागदपत्रासाठी हेलपाटे मारावे लागू नये किंवा एजंट लोक ह्याच्यातून तयार होऊ नयेत याची पुरेपूर दक्षता तहसील कार्यालय करमाळामध्ये मी आणि माझे सर्व कर्मचारी घेत आहेत.
अ, कुणबी दाखल्यामध्ये काही जे अ, त्रुटी आहेत तर अशी प्रकरणं किती?
अशी प्रकरणं सत्तावन्न प्रकरणं आहेत आणि बारा प्रकरणं जी आहेत ते ज्याचा ट्रेस होत नाही अशी बारा प्रकरणं आहेत.
अ, मध्यंतरी दुष्काळ अनुदानाचं आपल्या इथं अ, वाटप झालेलं आहे, काही शेतकरी राहिलेले आहेत, त्याच्याबद्दल काय सांगता?
हो, जे शेतकरी राहिलेले आहेत ते ह्याच्यासाठी राहिलेले, त्यांची ई के वाय सी झालेली आहे, परंतु ते व्ही के नंबर जे आहे ते उशिरा जनरेट होत आहेत किंवा त्यांचे पैसे जे आहेत ते खात्यावर जमा होण्यासाठी टेक्निकल अडचण येते, असे लोक जमा राहिलेले आहेत. एकशे शेहेचाळीस कोटीचा निधी आलेला होता, पैकी एकशे अकरा कोटीचा निधी वाटप झालेला आहे. जो उरलेला निधी आहे ते असेच आठ हजार शेतकरी आहेत की ज्यांनी कसंच सहकार्य कागदपत्रांच्या बाबतीत केलेलं नाही, असे शेतकरी शिल्लक राहिलेले आहेत.
अ, यावेळी अ, मॅडम, करमाळा तालुक्यात पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, यामध्ये पडझड आहे, अ, त्यांना मदतीची
हां, पडझड जी आहे तो आकडा साधारण तीनशे एकोणीस घरांची पडझड आहे. शेळ्या, मेंढ्या आणि दुभती जनावरं ही पण मयत झालेली आहेत. ज्या ज्याप्रमाणे कागदपत्र पंचनामे येतील त्या त्याप्रमाणे आपण त्यांची मदत वा मदत वाटप करत आहोत. ह्याचं उदाहरण म्हणजे कुगावच्या जी नौकेचं बोट बोटीचं जे दुर्घटना झालेली होती त्यांच्या वारसांना, कायदेशीर वारसांना आपण तिसऱ्या दिवशी ही मदत दिलेली आहे.
बोट
म्हणजे हे ह्याच्यामध्ये आपण खूप वेगळं काही केलेलं नाही, परंतु तात्काळ मदत आपण देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. काही कागदपत्र त्यांच्याकडून मिळत नसेल तर तो पाठपुरावा करून आम्ही आमच्या स्तरावर घेतलेले आहेत.
अ, त्याच्यात जे दोन अ, लहान मुलं होती तर त्यांच्या मदतीबाबत
हां, त्यांच्या मदतीसाठी आपण मार्गदर्शन मागवलेलं आहे. मदत ही अशासाठी दिलेली जाते की त्या कुटुंबाचा आधार व्हावा, त्यांना यापुढच्या म्हणजे उपजीविकेसाठी मदत व्हावी यासाठी ही शासकीय मदत दिली जाते. मुलं जी आहेत ती अठरा महिन्याचं एक आणि साधारण तीन वर्षाचं एक होतं, त्यामुळे यांच्यावर अवलंबून असणाऱ्या कौटुंबिक व्यक्ती कोण नाहीत ह्या त्या जी आरचा अर्थ निघत असल्यामुळं आपण त्या ती मदत पैसे द्यावेत किंवा नाही द्यावेत ह्याच्यासाठी आपण मार्गदर्शन मागवलेलं आहे.
अ, ही दुर्घटना झाल्यापासून मॅडम तेथील अ, वाहतूक बंद आहे, तर अ, तेथील लोकांची जी गैरसोय आहे तर त्याच्याबाबत काय उपाययोजनेची होण्यास
निश्चितच गैरसोय होते. म्हणजे स्वतः आम्हाला ते दुर्घटनेच्या स्थळी जात असताना किंवा पलीकडं ह्याला जात असताना इंदापूरला जाण्यासाठी सव्वा तीन तासाचा वेळ लागला. दुर्घटना म्हणजे वाहतूक बंद करणं हा त्याच्यावरचा पर्याय नाहीच आहे, परंतु ती कायदेशीर मार्गाने केली पाहिजे. लाईफ जॅकेट्स वापरले गेले पाहिजे, त्यांना परवाने पाहिजेत आणि ह्याची जबाबदारी कुणावर तरी फिक्स करता आली पाहिजे. मुळात जबाबदारी फिक्स करणं हा विषयच नाही, अशा दुर्घटनाच होऊ नयेत यासाठी त्यांची बैठक घेऊन परवाच कलेक्टर साहेबांनी पण असं केलेलं आहे की ह्या कायदेशीर वाहतूक झाल्यानंतर वाहतूक बंद करणं उद्देश नाही, ती कायदेशीर करणं महत्त्वाचं आहे.